ग्रामरोजगार सेवक संघटना पंचायत समिती चाकूरच्या प्रसाद डुमणे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, SP news चाकूरमध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील गटविकास अधिकारी वैजनाथ लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली नावाजलेली पंचायत समिती म्हणून ओळखली जाणारी व तसेच येथील ग्रामरोजगार सेवक संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर तोरे यांच्या वतीने प्रसाद डुमणे यांचा वाढदिवस मानाचा फेटा, शाल, श्रीफळ व तसेच गुच्छ देऊन साजरा करण्यात आला. त्यावेळेस उपस्थित सूर्यकांत बोरबले, शकील शेख, परवेज शेख, शंकर साबणे व त्यावेळेस सर्व मनरेगा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
उशिरा केलं.
आजच्या 5 जून या पंचायत समिती चाकूर या ठिकाणी आज मनरेगा कर्मचारी आणि आजच्या या वाढदिवसाचा आगळावेगळा असं या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. तर या ठिकाणी आमच्या पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी म्हणून बारबोले सर, तसेच पंचायत समितीचे engineer Shaikh sir, operator Parvez sir आणि आजचा जो मानाचा मानकरी वाढदिवस त्यांचा प्रसाद सर यांचा वाढदिवस ग्रामरोजगार सेवक संघटना या ठिकाणी सर्वजण उपस्थित आणि ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं, पंचायत समितीच्या वतीनं एक चांगला ऑपरेटर म्हणून आम्ही या ठिकाणी आज वाढदिवस साजरा करत आहोत. या ठिकाणी मी जास्त न बोलता माझे दोन शब्द संपवितो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
SP news चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंते.